निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच बावीस जागांवर चर्चा करून राष्ट्रवादीनं एका अर्थी आपल्या मित्र पक्षाला इशारा दिलाय. तर दुसरीकडे माढ्यातून कुणाला तिकीट द्यायचं याचा पक्षांतर्गत पेच राष्ट्रवादीला सोडवावा लागणार आहे.
लोकसभा निवडणुकीची चाहूल आता सर्वच राजकीय पक्षांना लागली आहे. मात्र उमेदवार निवडीच्या तयारीत राज्यातल्या सत्ताधारी आघाडीत धाकटा भाऊ असलेल्या राष्ट्रवादीनं काँग्रेसवर कुरघोडी केल्याचं दिसतंय. दोन दिवस मुंबईत झालेल्या पक्षाच्या बैठकीत लोकसभेच्या बावीस जागांच्या उमेदवारीवर खल झाला. मात्र ह्यात चर्चा रंगली ती प्रामुख्यानं शरद पवार यांच्या माढा लोकसभा मतदारसंघाचीच. एनसीपीचे दोन प्रवर दावा करत असल्याचं चित्र आहे. रामराजे नाईक निंबाळकर माढा किंवा साताऱ्यातून इच्छुक आहेत. मात्र पक्षाच्या नेहमीच विरोधात बोलणाऱ्या खास उदयनराजे भोसले यांना साताऱ्यातून पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे विजयसिंह मोहिते पाटील यांनाही माढ्यातून निवडणूक लढण्यास रस आहे. पक्षानं मात्र ह्याबाबत मौन बाळगणंच पसंत केलंय. पवार जो उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी पक्ष काम करेल असं प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी म्हटलंय.
माढा से पवार साहब जरूर इलेक्शन नहीं लड़ने वाले हैं, लेकिन वहां से सभी हमारे सहकारियों ने ये कहा है कि पवार साहब आप जो उम्मीदवार हमें देंगे वो खुद पवार साहब हमारे हैं, ऐसे समझ के ही हम उसका मतलब वो इलेक्शन
माढ्याचा तिढा सोडवण्याचं आव्हान पक्षापुढे असलं तरी या बैठकीतून एनसीपीनं आपल्या मित्र पक्षाला स्ट्रॉंग मेसेज दिलाय. राष्ट्रवादीला एकोणीस जागा देण्याचं काँग्रेसमध्ये घडत असलं तरी बावीस जागांचा आढावा घेऊन एनसीपीनं ह्यात तडजोड होणार नाही असं स्पष्ट शब्दात सुनावलंय.
बैठकीमध्ये केवळ बावीस लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भातलाच चर्चा, विनिमय आणि एकंदरीत आढावा घेण्याचं काम होतं. आम्हाला कोणीही जागा कमी आणि जास्त देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही बावीस जागांवर निवडणूक लढवणार आहोत.
एकीकडे जागा वाटपाचा प्रश्न केंद्रीय नेते घेतील असं सांगत मुंबईत झालेल्या बैठकीत परस्पर आपल्या वाट्याच्या बावीस जागांवर चर्चा करून टाकायची या खास राष्ट्रवादी शैलीला आता काँग्रेस कसं प्रत्युत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं आहे. दीपक भातुसेसह bureau report, Zee media, Mumbai.
तर राष्ट्रवादीच्या लोकसभेच्या